हे थेट दृश्य आहेत. अंबादास दानवे हे मतदान करतायत. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अंबादास दानवे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. चंद्रकांत खैरे हे छत्रपती संभाजीनगरातले उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे आणि तिथे महाविकास आघाडीचे अंबादास दानवे यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. खरं तर अंबादास दानवे हे देखील लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक होते.
डॉक्टर अमोल कोल्हे सर, तुम्ही सुरुवात गाईच्या गोठ्यातनं केली, म्हणजे मी ग्रामीण भाषेत सांगायचं तर याला सप्तधुमी सप्तधुनी सप्तधेनू म्हणता तुम्ही. काय याच्या मागचं तुमचं लॉजिक म्हणूया, शास्त्र म्हणूया?
नाही, खरं तर मला वाटतं ही एक खूप मोठी सकारात्मक ऊर्जा आहे आणि या सकारात्मक ऊर्जेला, कारण ज्यांच्याबरोबर मी खूप वेळ व्यतीत करतो त्याच माझ्या सगळ्या या गोमाता असतील, या सगळ्यांबरोबर हा वेळ व्यतीत करून मी खरं तर लोक वेगवेगळे पूजापाठ करतात, यज्ञ करतात, होम हवन करतात.
हो,
मला वाटतं की
कोणी मंदिरात जातं, कोणी दर्शनाला जातं, कोणी घरातनं मी औक्षण करून निघतं. तुम्ही सुरुवात गाईच्या गोठ्यातनं केलेली काय?
मला मला असं वाटतं की या मुख्या जी ही सगळी जनावर आहेत त्यांची जी एक सकारात्मक ऊर्जा आहे, ही सकारात्मक ऊर्जा वेगवेगळ्या माध्यमातून कोणीतरी करतं आणि मी इतर ठिकाणी जाण्यापेक्षा मी इथे येणं पसंत केलं, हे प्रत्येकाचं माध्यम आहे.
तुमच्यासमोर आव्हान खूप मोठं आहे. अजित दादा आहेत यावेळेस आणि त्यांनी तर पण केलं की तुम्हाला पाडायचं.
परंतु आदरणीय दादा, मला वाटतं अजित दादा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये येऊन मतदान करणार नाहीयेत. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये माय शिरूर लोकसभा मतदारसंघातली मायबाप जनता मतदान करणार आहे आणि ही स्वाभिमानी जनता ही योग्य तो निर्णय नक्की घेईल.
पण त्यानंतर माझे पाच आमदार आहेत.
आणि जर पाच आमदार असण्याचा जर दावा आदरणीय दादा करत असतील तर दोन हजार एकोणीसला जेव्हा मतदान झालं होतं तेव्हा सुद्धा विरोधक आमच्याकडे पाच आमदार आहेत असाच दावा करत होते आणि त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पाचचा एकच आमदार राहिला आणि मी ज्या पक्षाकडून निवडणूक लढवलो त्या पक्षाचे पाच आमदार झाले.
आढळराव म्हणतात तुम्ही सीझनल खासदार आहात, पाच वर्ष अभिनेते म्हणजे नट म्हणून काम करता आणि इलेक्शन आले की मग खासदार होता, ह्याला प्रत्युत्तर काय?
प्रोफेशनलपेक्षा सीझनल बरा, कारण मी मायबाप जनतेचे प्रश्न विचारले, त्यांनी काय केलं हे लोकांनी पाहिलं.
पण इथून पुढची फाईट तुम्हाला सोपी वाटते, कारण तिकडून किती नाही मला ते महा महायुती महाशक्ती आहे, कसं लढणार?
मला असं वाटतं कुठल्याही अशा महाशक्ती वगैरे ज्याला आपण उल्लेख करतो यापेक्षा जनशक्ती ही फार मोठी आहे, फार जास्त ताकदीची आहे आणि ही जनशक्ती फार महत्त्वाची आहे आणि ती जनता, मायबाप जनता ही खंबीरपणे माझ्या पाठीशी आहे. मला पाय प्रत्येक वेळी पाहायला मिळालं आणि तशीच गोष्ट इथून पुढे पाहायला मिळेल.
आढळरावांनी काही आरोप केले होते कंपनीसमोर, तुम्ही प्रश्न त्यांनी प्रत्युत्तर दिले, व्हिडिओ केला, काय प्रत्युत्तर?
कुठला व्हिडिओ मी नाही पाहिला.
नाही, त्यांनी केला की तुम्ही कंपनी संदर्भात काही आरोप केले होते प्रश्न विचारून आणि नंतर तुम्ही काही पुरावे साधले, त्याच्यावर ते काही प्रत्युत्तरच दिलं नाही का?
याच्यावरचे प्रत्युत्तर म्हणजे त्यांनी केलेला एक एखादा व्हिडिओ आणि त्यानंतर पाठवलेली कायदेशीर नोटीस. मला वाटतं की आधी त्यांनी सांगितलं असं काही झालं नव्हतं, मग त्यानंतर कायदेशीर नोटीस पाठवायची काय गरज पडली? जनतेने या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, त्यामुळे जनता योग्य तो निर्णय हे नक्की घेणार आणि जनता या पद्धतीने आपले प्रश्न कोणी मांडले आणि स्वतःचे प्रश्न किंवा त्या संदर्भात कोणी भूमिका घेतली जनता पाहते.
दुसऱ्यांदा संसदेत जाणार, संसद रत्न आहातच तुम्ही,
शंभर टक्के याविषयी माझ्या मनात किंचितही शंका नाहीये, कारण मायबाप जनतेने ही निवडणूक हाती घेतली.
लीड किती?
मायबाप जनता ठरवेल. मतदान आज जेव्हा पूर्ण होईल त्यानंतर मी तुम्हाला नक्की आकडा सांगेल, पण माझ्या मायबाप मतदारापैकी कुणालाही विचारलं तर माझा मतदारच सांगून टाकतो लीड किती.
मतदानाला निघालेला आहात, काय सांगाल? प्रचार झालेला आहे, किती विश्वास आहे?
गेले दीड दोन महिने प्रत्येक गावागावामध्ये, शहरातल्या प्रत्येक गल्लीमध्ये प्रचार करताना खूप उत्साहाचं आणि प्रचंड आनंदाचं वातावरण होतं. सगळ्या ठिकाणी लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. आज मला खात्री आहे की गेल्या पंधरा दिवसापासून खऱ्या अर्थानं प्रचाराला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली. अजितदादा पवार आमचे राष्ट्रीय नेते, ते प्रचारामध्ये सहभागी झाले आणि त्यांनी अनेक सभा घेतल्या. आम्ही सगळेजण, आमचे सगळे कुटुंबातले सगळे सदस्य, मी, माझी पत्नी, माझी दोन्ही मुलं, माझी सून, सगळेजण वेगवेगळ्या विभागामध्ये प्रचारामध्ये सहभागी होते, सक्रिय होते. आणि एक
सगळ्या जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपली हिंदुस्थान भारत, आणि एक या लोकशाहीमध्ये मतदान करणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि कर्तव्य करत असताना निश्चित परिवर्तनाच्या दिशेनं देश जातोय अशा प्रकारचं चित्र आहे.
बूम नका दाबू दुसरं इकडून बाजूला.
आणि या परिवर्तनाचा साक्षीदार नव्हे तर एक सहभागी म्हणून सुद्धा राहण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा. आम्ही सुद्धा आमच्या सगळ्या कुटुंबाने तसाच प्रयत्न निश्चित करतोय. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, ठीक आहे, कोणाला मतदान कोणाला करायचं असा विषय असू शकतो, परंतु मतदान शंभर टक्के केलं पाहिजे ही भूमिका सगळ्यांनी ठेवणं गरजेचं आहे. आणि हा लोकशाहीमधला सगळ्यात महत्त्वाचा मतदानाचा अधिकार आमच्या पूर्ण परिवाराने आज आमच्या संभाजीनगरात बजावलेला आहे.
जिल्ह्यात काही ठिकाणी मतदान यंत्रामध्ये बिघाड पण झालेली आहे, वैजापूर, कन्नडमध्ये आणि गंगापूरमध्ये असं.
आलं मला सकाळी सकाळीच हडको टी व्ही सेंटरवरून सकाळीच फोन आला होता. एक फोन मला गंगापूर तालुक्यातल्या तुरगाव सर्कलमधून आला, एक वीरगाव सर्कलमधून आला वैजापूर तालुक्यातल्या, एक सोयगावमधून आला. असे चार पाच फोन मला आले, पण नंतर ते सुरळीत झालेले.
बरं, काही ठिकाणी भीती व्यक्त पण केली होती की अनुचित प्रकार होऊ शकतात किंवा मतदान केंद्रावर शिवसैनिक तुमच्या कार्यकर्त्यांकडे
मला असं वाटतं जो जिंकणारा आहे तो अनुचित प्रकार कधीच करत नसतो, जो हारणारा आहे तो अनुचित प्रकार करत असतो. शिवसेनेकडून आमच्याकडून कोणता अनुचित प्रकार होणार नाही, पण कोणी केला तर तो रोखण्याचं तर काम आम्हाला करावं लागेल.
दादा, राज्यात मतदानाचा टक्केवारी फार कमी झाली मागच्या टप्प्यामध्ये.
हो हो
आता आपल्याकडे वातावरण थोडं बरं आहे. काय वाटतं, पासष्ट टक्केच्या वर जाईल?
मला असं वाटतं संभाजीनगरात मागच्यापेक्षा जास्त मतदान होईल, कारण.
उन्हाळा गेले महिना दीड महिना आपण सगळ्यांनी अनुभवला आहे. प्रचंड ऊन, प्रचंड ताप, अगदी उन्हाळ्यात उष्णतेच्या हवा तापा म्हणजे अतिशय उष्णता मोठ्या प्रमाणात होती. म्हणून त्या पार्श्वभूमीवर पावसान पाऊस झाल्यामुळं थोडं थंडीचं वातावरण, थंड वातावरण असल्यामुळं चांगल्या प्रकारे मतदानाची आकडेवारी वाढेल आणि याची मला पूर्ण खात्री आहे.
पावसाची शक्यता आहे.
खरं म्हणजे पावसाचं तुम्ही हेही पाहिलं की आमच्या चाकणच्या सभेमध्ये धोधो पाऊस असतानासुद्धा आमचे नेते आदरणीय अजितदादा असतील, सुनील तटकरे असतील किंवा बाकी इतर सगळे नेते, आमदार वगैरे सगळे पावसामध्ये भिजून लोकांना मार्गदर्शन केलं. लोकांनीसुद्धा पावसाची तमा न बाळगता अजितदादांचे विचार ऐकण्यासाठी थांबून राहिले, भिजलेले असतानासुद्धा. त्यामुळे एक वरुण राजाचा एक चांगला मला शुभ संदेश मिळालेला आहे आणि चांगल्या प्रकारे ते वातावरण निर्माण झालं त्या सभेमुळं.
दादा, या सगळ्या लोकसभा मतदारसंघात दोनदा खासदार होतात, एकदा तुम्हाला पराभव स्वीकारला, पण यावेळेस विजयाची किती खात्री आहे?
मी आता आपल्याला सांगितलं की मी ही माझी पाचवी निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये मला सर्वाधिक जास्त आत्मविश्वास आणि खात्री आहे की ही निवडणूक मी जिंकणार म्हणजे जिंकणार. Thank you.
दादा, एक मिनिट, छोटं वेळ.
सकाळी सात वाजल्यापासून मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. ठिकठिकाणी ज्या ज्या अकरा लोकसभा मतदारसंघात राज्यात आज चौथ्या टप्प्यात मतदान पार पडतंय त्या ठिकाणी आज सकाळपासूनच मतदारांनी रांगा लावल्या आहेत. राजकीय नेते मंडळींनी सुद्धा अगदी सकाळीच येऊन मतदान केलं, जेणेकरून नागरिकांना त्यांनी आवाहन केलंय जास्तीत जास्त संख्येनं सकाळच्या वेळेतच घराबाहेर पडा आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य म्हणजेच मतदान करा. वेगवेगळ्या उमेदवारांनी, नेते मंडळींनी आपापल्या मतदान केंद्रामध्ये जाऊन सकाळीच मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अकरा लोकसभा मतदारसंघ आणि राज्यामध्ये आज चौथ्या टप्प्यात या अकरा लोकसभा मतदारसंघासाठी आमचे प्रतिनिधी सुद्धा ठिकठिकाणी तैनात आहेत आणि सकाळी सहा वाजल्यापासून आपण वेगवेगळ्या ठिकाणाहून अपडेट घेतोय. कुठे काय तयारी, कुठे कसं मतदान सुरू आहे आणि प्रत्येक बारीक घडामोडींकडे आपलं लक्ष असेल. आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू राहील आणि सर्व ठिकाणचे अपडेट आपण घेत राहू न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून. आमचे प्रतिनिधी प्रत्येक मतदान केंद्रावरती आहेत, प्रत्येक मतदारसंघात आहेत, जिथे आज चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू आहे. ही थेट दृश्य आहेत आपण बीडमधनं बघतोय. बजरंग सोनावणे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते दर्शनासाठी गेलेले आहेत मंदिरात आणि त्यांची लढत बीडमध्ये pankaja munde यांच्याशी आहे. प्रत्येक उमेदवार हा मतदान करण्यासाठी जाताना किंवा एकूणच आजच्या दिवशी घराबाहेर पडताना देवदर्शन किंवा घरातून औक्षण करून निघतायत. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. कुणी घरात देवाचं दर्शन घेतंय, कुणी बाहेर मंदिरामध्ये जाऊन देवदर्शन करतंय, कुणी गोमातेचं दर्शन घेऊन मतदानासाठी जात आहे. आणि ही दृश्य आहेत बीडमधली, जिथे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनावणे यांनी मंदिरात जाऊन दर्शन घेतलंय, पूजा अर्चा चालू आहे. आणि बीडमध्ये pankaja munde या महायुतीच्या उमेदवार आहेत, विरुद्ध बजरंग सोनावणे अशी ही लढत होतीये. प्रत्येकाची श्रद्धा आणि त्यानुसार प्रत्येक वेगवेगळ्या मंदिरामध्ये जाऊन उमेदवार आपल्या देवाचा आशीर्वाद घेतायत आणि मगच मतदानासाठी घराबाहेर पडतायत. बीड लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनावणे यांनी मंदिरात जाऊन दर्शन घेतले आणि त्यानंतर ते आपला मतदानाचा हक्क बजावतील. उमेदवार देखील pankaja munde विरुद्ध बजरंग सोनावणे अशी ही लढत आहे. त्यामुळे या दोघांपैकी कोण बाजी मारणार हे आपल्याला चार जूनला कळेलच. मात्र एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे एक्क्याण्णव काँग्रेस तब्बल नऊ वेळा विजयी या मतदारसंघात, तर एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एकोणीस भाजप सहा वेळा विजयी. बीड लोकसभा मतदारसंघाचा हा इतिहास आपण थोडक्यात पाहतोय. आता अहमदनगरमध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडते. आमदार राम शिंदे यांनी जामखेड तालुक्यातल्या श्री क्षेत्र चोंडीमध्ये मतदानाचा हक्क बजावला आणि यावेळी आमदार राम शिंदे यांच्या आई भामाबाई शिंदे, पत्नी आशाताई शिंदे यांनी देखील मतदान केलं. नागरिकांनी लोकशाही भक्कम करण्यासाठी मतदान करण्याचं आवाहन माजी पालकमंत्री राम शिंदे यांनी केलं.
अहमदनगर अहिल्यानगरचं मतदान नुकतंच सुरू झालं आहे आणि दोनशे एकोणतीस बूथवर मी आणि माझे मिसेस, माझी आई यांच्या माध्यमातून पहिला मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. आणि म्हणून लोकशाही समृद्ध सदृढ करायची असेल, जगातील सर्वात मोठी लोकशाहीचा हा महोत्सव आहे. प्रत्येक नागरिकांनी या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतला पाहिजे.
तर जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी अमळनेर तालुक्यातील डांगर गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत सकाळीच मतदान करत आपला हक्क बजावलाय आणि प्रत्येक मतदाराला लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होण्याचा आणि मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन स्मिता वाघ यांनी केलं. यावेळी त्यांची कन्या भैरवी वाघ पलांडे आणि ईशा वाघ यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. आणि यानंतर आता आपण बीडमध्ये जाऊयात, बजरंग सोनावणे बोलतायत तिथे.
होणार नाही असे आम्हाला प्रशासनावर विश्वास आहे आणि मी पण परळीत आता जातोय.
आता बजरंगबलीचं दर्शन घेताना गुलाल लावून तुम्ही दर्शन घेतलंय, नेमकं बजरंगबलीला देखील गुलाल लावला, नेमकं काय?
आपल्या पक्षाच्या वतीनं मागच्या काही
माझं नावच बजरंग आहे, त्याच्यामुळे बजरंगबली बजरंग बजरंगाचीच काळजी करणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता.
बाप्पा, दुसरी निवडणूक आहे, मागच्या निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
मागच्या निवडणुकीमध्ये नेत्यांचा देखावा होता, या निवडणुकीमध्ये जनतेची साथ आहे, त्याच्यामुळे ही निवडणूक अतिशय आनंदाची, उत्साहाची आणि विजयाची आहे.
काय आव्हान करणार आहेत लोकांना, जनतेला?
मी आज बीड जिल्ह्यातली सर्व जनतेना आणि माझ्या मतदारांना आव्हान करू इच्छितो की मतदानाला सर्वांनी आलं पाहिजे आणि मतदान रूपी आशीर्वाद मला तर दिलाच पाहिजे, पण शांततेत पूर्ण मतदान प्रक्रिया पार पडेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सर्वांनी शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पाडावी आणि सर्वांनी मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा.
आरोप प्रत्यारोप झाले, जातीचा मुद्दा देखील काढला गेला, विरोधकांकडून टीका टिप्पणी केली गेली, कसं नेमकं याच्याकडे पाहता, नेमकं खरं कोण काय काय करतं?
नाही, आता कसं एक समूह म्हणजे किंवा एक जात म्हणजे जातपात नाही आहे, फक्त त्यांना भावनिक करून तो मुद्दा करून एक कुठले तरी पर्टिक्युलर समूह एकत्र करण्याचा हा विलवाना प्रयत्न आहे. त्याच्यामुळे हा प्रयत्न त्यांचा हाणून जनतेने पाडलेला आहे आणि पूर्ण जाती धर्माच्या सर्वांनी मला मतदान करायचं ठरवलेलं आहे. निकालानंतर कळेल की यांना काय झालंय.
मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील इथं कळीचा मुद्दा राहिलेला आहे. खरंच या दृष्टिकोनात तुमची काय भूमिका असणार आहे? धनंजय मुंडेंनी सांगितलं होतं की sharad pawar आंनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी.
केली ना साहेबांनी भूमिका. साहेबांनी शेवटच्या सभेमध्ये त्यांची भूमिका स्पष्ट सांगितलंय की जरांगे पाटील साहेबांनी काय करायला पाहिजे, शेवटच्या सभेत सांगितलंय. त्याच्यामुळं दुटप्पी भूमिका घेणारे हे पुढचे नेते आहेत, sharad pawar साहेब नाही किंवा आम्ही नाही आहे. आमची जी भूमिका आहे ती मी वेळोवेळी सांगितलेली आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीतली भूमिका सुद्धा स्पष्ट आहे, जी मी सुरुवातीला घेतली तीच भूमिका आजही माझी स्पष्ट आहे.
थेट पंतप्रधानांना या ठिकाणी यावं लागतं, पंतप्रधान प्रचारासाठी येतात, गडकरी येतात, नेमकं हे भाजपला कशा पद्धतीने वाटतंय, नेमकं ही निवडणूक कशी पाहता तुम्ही?
बाप्पा
आता भाजपला कसं वाटतंय ही ते तुम्हाला पंतप्रधानाला इथे यावं लागतं याचा अर्थ ही निवडणूक अवघड आहे असं सिद्ध झालं. पंतप्रधान येतात आणि पंतप्रधान इथं सांगतात की मी आरक्षणाच्या बाबतीत म्हणजे सर्वसाधारण जे ह्याला धक्का लागू देणार नाही अगोदर उमेदवार म्हणतात आणि पाच मिनिटात त्यांच्या स्टेजवर पंतप्रधान काय बोलतात, म्हणजे हे पंतप्रधानांना येऊन सुद्धा काय वागावं कसं वागावं कळत नाही.
बाप्पा खासदार झाल्यावर पहिल्यांदा काय इच्छा असणार आहे तुमची, कशा पद्धतीने काम असणार आहे?
खासदार झाल्याच्या नंतर या बीड जिल्ह्याची सेवा करायची संधी मिळाल्यानंतर सर्व माझ्या बीड जिल्ह्यातील जनतेना मी साष्टांग दंडवत घालणार आहे आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेचं आर्थिक स्तर कसा उंचवेल याच्यासाठी काम करणार आहे.
जळगाव लोकसभेच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी सर्वात आधी या ठिकाणी जळगावच्या अंमळनेर तालुक्यातील डांगर गावामध्ये त्यांचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपल्यासोबत स्वतः स्मिता वाघ आहे. ताई, काय सांगाल, आज पहिला हक्क तुम्ही बजावला आहे?
आज मनाला खूप आनंद पण आहे की देशाच्या एका मोठ्या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत आणि डांगरगावात माझ्या मी आज या ठिकाणी पहिलं मतदान केलेलं आहे. माझ्या डांगरगावचे सगळे लोक माझ्यासोबत आहेत, माझी गावाची सगळी मंडळी माझ्यासोबत आहेत आणि आतून एक आत्मविश्वास आहे की या निवडणुकीला सामोरं जात असताना असताना विकासाला प्राधान्य देणारे आम्ही लोक असल्यामुळे शंभर टक्के आम्ही विजयी होऊ.
ताई, पहिल्यांदाच जळगाव लोकसभेमध्ये महिलांना उमेदवारी मिळालेली आहे, कसं बघतात तुम्ही? दिल्लीचं नेतृत्व करणार, काय वाटतंय?
खरं म्हणजे जळगाव लोकसभेला पहिल्यांदाच या ठिकाणी एक महिला उमेदवार देण्यात आलेली आहे. मी तशी भाग्यवान आहे की जळगाव जिल्हा परिषदेची पहिली अध्यक्ष होण्याचा सन्मान मला मिळाला आणि आज माझ्या जनतेमुळे, नेत्यांमुळे, माझ्या पदाधिकाऱ्यांमुळे, कार्यकर्त्यांमुळे आज मला हा सन्मान जळगाव लोकसभेमध्ये मिळालेला आहे आणि मला विश्वास आहे, खात्री आहे की जळगाव लोकसभेची पहिली खासदार म्हणून मी नक्कीच सभागृहात जाईल.
ताई, काय सांगाल, मतदारांना काय आवाहन करणार आहे? विरोधकांनी मात्र आपल्यावर टीका टिप्पणी सुरूच ठेवलेली आहे. पुन्हा महाविकास आघाडी विरुद्ध भाजपा असा सामना या ठिकाणी रंगतोय, काय सांगाल?
विरोधकांचं काम करणं, विरोधक विरोध करणं हे असतं. त्यांच्या विरोधाला परतवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, कारण आमच्याकडे विकास आहे, मोदीजींनी केलेलं काम आहे, आमच्या नेत्यांनी केलेली कामं आहेत, त्यामुळे त्यांचा किती विरोध झाला तो विरोधा विरोधकांचा विरोध आम्ही परतवून लावू शकतो, एवढी ताकद आमच्या सगळ्यांमध्ये आहे, कारण आम्ही विकासावर भर देणारे लोक आहोत. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की जनता हे सगळं स्वीकारेल, विकासाच्या पाठीमागं राहील आणि शंभर टक्के विजय हा आमचा ह्या ठिकाणी असेल. आणि सगळ्या जनतेला मी आव्हान करणार आहे की आज पावसाची तमा न बाळगता, उन्हाची तमा न बाळगता प्रत्येकाने आपला हक्क बजवावा, कारण मतदान हे अतिशय महत्त्वाचं आहे.
आणि ही जळगावातली दृश्य आहेत एकनाथ खडसे यांच्या निवासस्थानची. रक्षा खडसे यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत आणि संपूर्ण खडसे कुटुंब त्यांच्या सोबत आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग तिथून आपल्या सोबत जोडले गेलेत. प्रशांत, याबद्दल.
रेणुका, आपल्याला माहिती आहे खरं तर तिसऱ्यांदा लोकसभेच्या निवडणुकीसाठी रक्षा खडसे यांची आज प्रतिष्ठा पणाला लागली. आणखी आज त्यांचा वाढदिवस सुद्धा आहे. आणखी त्याचमुळे खडसे कुटुंबाचं कोथळीतलं मुक्ताईनगरच्या कोथळीजवळचं एक घर आहे, त्या ठिकाणी सगळे कुटुंब एकत्र झाले. आणखी या कुटुंबाच्या सगळ्यांच्या साक्षीने हा पूर्ण वाढदिवस साजरा केला जातोय आणि हा एक आनंदाचा क्षण आपल्याला खडसे कुटुंबासाठी नक्कीच म्हणता येईल की ज्या पद्धतीनं आजचा दिवस सगळ्यांना महत्वाचा आहे, मतदान सुद्धा आज होतंय, आणखी त्याचबरोबर कुटुंब सगळं एकत्र आहे, एकत्र दिसतंय. हा दिला दिला जाणारा संदेश हा सगळ्यात महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये कमी अर्थातच एका
याच्यामध्ये कमी अर्थातच एका व्यक्तीची नक्कीच जाणवत आहे. एकनाथ खडसे अर्थात नाथाभाऊ आपल्या सुनेला, जिला मुलगीही मानतात, रक्षा खडसे ज्या उमेदवार आहेत त्यांना हे करतात. त्यातलाच मंदा काकू यांनी सुद्धा त्यांचं आपण बघतोय की वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन केलं. पण घरातले सगळे कुटुंबीय, एक नणद जरी सोबत नसली तरी एक नणद कायम पाठीशी उभी असते, हेही चित्र आपण आता दृश्यांमध्ये बघतो आहे. आजची ही निवडणूक ही सगळ्यात महत्वाची आपल्याला नक्कीच मानली जाते, कारण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार रक्षा खडसे या तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत आणि मुक्ताईनगर हा खरं तर त्यांचा बालेकिल्ला, आणखीन याच ठिकाणी कोथळी हे त्यांचं गाव जे मुक्ताई देवीचं स्थान त्याला मानलं जातं. आणखीन त्याच ठिकाणी रक्षा खडसे यांनी आता थोड्याच वेळात ते मतदानाला जातील. त्याचबरोबर एकनाथ खडसे अर्थात नाथाभाऊ तेही मतदानाला जातील. एकत्रित त्यांचं मतदान होणार आहे, पण त्यापूर्वीच त्यांचा आज वाढदिवस असताना हे अभिष्ट चिंतन करण्यासाठीचा एक छोटासा सोहळा त्यांच्या घरातच जातोय. सगळे कुटुंबीय एकत्र झालेले आहेत. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये सुद्धा काही क्षण विसाव्याचे असं आपण त्याला म्हणतो, किंवा काही क्षण कुटुंबाचे, काही क्षण एकत्रित सगळे असण्याचे, हा सगळा दिसणारा एक चित्र आपल्याला दिसतोय, एवढं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. आता थोड्याच वेळात मतदानालाही जातील. सकाळी सात पासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. उन्हाचा पारा जसा वाढतो तसं या सगळ्याच ठिकाणी मतदारांची गर्दी जी आहे ती मतदानासाठी किती येते ते महत्वाचं आहे. प्रत्येक उमेदवारासाठी महत्वाचं आहे की तो मतदान किती काढतो आणि मतदान किती काढता त्याला येईल. या सोहळ्याच्या निमित्तानं या सगळ्याच गोष्टी आपल्याला दिसतात.
राजकीय कालखंडामध्ये प्रत्येक निवडणूक मी एकदाच लढवली आणि ती जिंकून आलेली आहे. मी ज्या गावामध्ये आता मतदान केलं, माझं हंगा गाव आहे आणि त्या गावामध्ये दोन हजार दहाला मी ग्रामपंचायतची निवडणूक लढवली आणि त्यावेळेस ह्या
कुणाल सर, वरती घ्या. ती लोकशाही थोडं खाली घ्या, लोकशाही खाली घ्या जरा.
जे आहे ते.
सगळ्या माझ्या मायबाप जनतेने त्यावेळेस मला सरपंच केलं.
तोंडात चाललं ना डायरेक्ट.
दोन हजार दहा ते अकराच्या कालखंडामध्ये सरपंचचा कारभार करत असताना अतिशय चांगले काम. हे हे झाड जे दिसतं ना, हे झाड हे सगळे मी सरपंच असताना लावले होते. या झाड माझ्या राजकीय कालखंडामध्ये पहिल्या दिवसापासून जे माझे सहकारी असो, माझे सर्व ज्येष्ठ मंडळीने मला जो आधार दिला, जो मला त्या ठिकाणी मायेची थाप माझ्या पाठीवर नेहमी ठेवली, ते आजही त्याच पद्धतीने टिकून आहे. पहिला असं तुम्ही आमचे हे गा ग्रामस्थ सगळे गावकरी आज आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे. शेवट आपण राजकारणामध्ये आपण किती मोठे झालो त्यापेक्षा आपला पाया म्हणून ज्यांनी काम केलं अडचणीच्या काळात, ही सगळी मंडळी आजही माझ्याबरोबर आहे आणि मला एक खात्री आणि विश्वास आहे की ही लोकसभेची निवडणूक मी निश्चित अतिशय चांगल्या मताच्या फरकाने निवडून येणार.
थोडं मागे ना, पाय लागतंय.
आज सकाळी सात वाजल्यापासून चौथ्या टप्प्यातलं मतदान सुरू झालेलं आहे आणि राज्यामध्ये त्यापैकी अकरा लोकसभा मतदारसंघ आहेत जिथे मतदान सुरू आहे. वेगवेगळे
आणखीन आता ते सगळ्यांशी संवाद साधता आहे. बघूया आजची निवडणूक कशी बघतायत नाथाभाऊ.
मतदान कोणाला करायचं ते तुम्ही ठरवा, परंतु मतदानाला या. मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. मतदानाचा हा पवित्र हक्क आपण बजावला पाहिजे.
भाऊ, काय सांगाल आजची खरं तर आजची जी निवडणूक आहे,
भाऊ, मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही एनसीपी मध्ये होतात, मात्र आता अ, पूर्वीच्या पक्षामध्ये आपल्या अ, घरवापसी आपली या निमित्तानं झालेली आहे. सुनबाईला निवडून आणण्यासाठी पुन्हा एकदा मैदानात आपण होतात. काय आव्हानं होती या अ, निवडणुकीच्या दरम्यान?
निवडणूक म्हटले की आव्हानं असतातच आणि या आव्हानांचा मुकाबला करूनच निवडणुकीमध्ये मतदान मागायचं असतं. परंतु रक्षाताईंनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं उत्तम काम आणि केंद्र सरकारची कामगिरी, मोदीजींना या देशात पंतप्रधान परत करावं ही मतदारांची असलेली इच्छा, यामुळे मला वाटतं वातावरण एक रक्षाताईच्या बाजूला, भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आहे.
भाऊ, हा जर परिसर सगळा बघितला तर आरपट्टी आणि पारपट्टी सगळ्यात मोठी भूमिका या मोठ्या टक्केवारीत बजावते. काय म्हणते आरपट्टी पारपट्टी?
हे लोकसभेला काही आरपट्टी पारपट्टी हा विषय नसतो, तो स्थानिक छोट्या छोट्या निवडणुकांना असतो. त्यामुळे आरपट्टी पारपट्टी हा विषय या ठिकाणी नाही आहे.
भाऊ, काय सांगाल आज म्हणजे की जिला आपण मुली समान मानतो त्या सुनेची उमेदवारी, आणखीन त्याच वेळेस जी मुलगी आहे ती सुद्धा विरोधात, म्हणजे एक कौटुंबिक असा प्रकारचं चित्र मला वाटतं हे पहिल्यांदाच तुमच्या आयुष्यातल्या निवडणुकीत समोर आलेलं आहे.
हे अशा अनेक वेळा प्रसंग येतात की जे विरोधाभासात असतात, विरोध करतात किंवा विरोध होत राहतो. माझी मुलगी रोहिणीताई हिचं लग्न झालेलं आहे, तिचा संसार स्वतंत्र आहे, ते विचाराने स्वतंत्र आहे, ती पोस्ट ग्रॅज्युएट आहे लॉची आणि तिचा एक व्यवसाय स्वतंत्र व्यवसाय आहे आणि त्यामुळे स्वतंत्र विचाराचा तिला अधिकार असल्यामुळे ती वैचारिक मतभेद असू शकतात या दृष्टिकोनातून ती गेलेली आहे. ती राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढत आहे, लढण्याची तिला पुढची निवडणूक लढवायची तिची इच्छा आहे आणि तिला आपल्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस अधिक जवळची वाटते, त्यामुळे ती तिकडे राहते.
भाऊ, कौतुक कोणाचं?
आणि आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या बातम्यांवर.